तुम्हाला या थर्टी फर्स्ट डिसेंबरमध्ये तुम्हाला काय करायचा पदार्थ, काय डिश बनवायची तर तर तुम्ही ही नक्की बनवून बघा. शेजवान फ्राईड राईस एकदम सोपी आहे आणि मोजक्याच साहित्यामध्ये बनतं आणि फटाफट बनतं. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ज्या काही टिप्स मी सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही फॉलो करा. तुमचा एकदम छानपैकी व्हेज शेजवान फ्राईड राईस बनवून तयार होईल. सर्वात प्रथम व्हेज शेजवान फ्राईड राईस बनवण्यासाठी साधा राईस आपल्याला बनवायचा आहे. त्यासाठी मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. हे बघा, लांब दाण्याचे घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे कोलम तांदूळ असतील पण जु पण जुने वापरायचे आहेत. हां, को बासमती तांदूळ पण मी जुनेच घेतलेले आहेत. किराणाच्या दुकानामध्ये नक्की मिळतात, पण सांगा त्यांना जुने वाप जुने तांदूळ द्या मला असं सांगा. तर मी एक पेला घेतलेला आहे आणि अजून एक पेला घेणार आहे. टोटल दोन पेले मी घेतलेले आहेत बासमती तांदूळ. आता हे मी स्वच्छ धुवून घेते. पाणी घालून स्वच्छ धुवून घेते तीन वेळा. तांदूळ बासमती तांदूळ चांगला धुतलेला आहे. आता मी पाणी घालणार आहे आणि हे वीस मिनटं भिजवत ठेवणार आहेत हे बासमती तांदूळ. किंवा तुम्ही कोलम तांदूळ वापरलात पण जुना तांदूळ वापरा, बासमती किंवा कोलम तांदूळ तरीही चालेल. चायनीज राईसला चालतो किंवा बिर्याणीलाही कोलम तांदूळ किंवा बासमती तांदूळ वापरा. आता मी हे वीस मिनटं ठेवते. वीस ते पंच वीस ते पंचवीस मिनटं झालेले आहेत. हे बघा, तांदूळ चांगला मोकळा असा लांब झालेला आहे, छानपैकी भिजलेला आहे. आता मी हे पूर्ण पाणी काढून घेते. तांदूळ शिजवण्यासाठी मी एका मोठ्या टोपामध्ये पाणी घालत आहे. टोटल तीन तांबे मी पाणी घातलेलं आहे. पाणी चांगलं खळखळून उकळू दे. पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला लिंबू घालायचा आहे. मी अर्धा लिंबू घेतलेला आहे. पूर्ण पिळून घेते. पाण्यामध्ये मी मीठ घालत आहे. टोटल दीड चमचा घातलेला आहे अगोदर. आता मी तांदूळ घालत आहे, जे भिजवलेले बासमती तांदूळ ते घालत आहे. जरी जरी पाण्याची उकळी कमी झालेली आहे तरी चांगली उकळी द्यायची आहे आणि असं ढवळून घ्यायचं आहे आणि सात ते आठ मिनिटंच हा भात शिजून घ्यायचा आहे. आता पाण्याला चांगली उकळी येऊ दे. आणि आपण लिंबू का घातलं, त्यामुळे तांदूळ चांगला मोकळा होतो आणि स्वच्छ असा सफेद असा दिसतो. त्यामुळे पाणी पाणी उकळताना मीठ आणि लिंबू जरूर घालावे. पाण्याला चांगली उकळी येऊ दे.
तुम्ही बघू शकता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता मी हा तांदूळ म्हणजे बासमती तांदूळ सात ते आठ मिनटं शिजवून घेणार आहे. सात ते आठ मिनटं झालेली आहेत. आता मी तुम्हाला दाखवते, हे बघा एकदम असा लगेच तुटतो, म्हणजे आपला भात शिजलेला आहे. गॅस बंद करते आणि हे तांदूळ गाळून घेते. खाली भांडं ठेवलेलं आहे कढई आणि वरती चाळण ठेवलेली आहे. आता मी पूर्णपणे पाणी काढून घेते आणि हा बासमती तांदूळ जो शिजवलेला आहे तो मोकळा करून घेते. तांदूळ असा मोकळा करून घेते जेणेकरून वाफ निघून जाईल आणि पूर्णपणे थंड झाल्यावर मी हॉटेलमध्ये मिळतो ना आपल्याला Chinese rice, Schezwan fried rice, तसाच बनवणार आहे. पण एक नवीन टिप्स सांगणार आहे तुम्हाला. हा तांदूळ म्हणजे हा शिजवलेला भात पूर्णपणे थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवायचा. छानपैकी असा मोकळा मोकळा होतो, त्यामुळे जसा हॉटेलमध्ये मिळतो आपल्याला चायनीज राईस तसाच तुम्हाला मी आज दाखवणार आहे. पूर्णपणे थंड होऊ दे, वाफ निघू दे पूर्णपणे आणि मग मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तांदूळ छानपैकी फ्रीजमध्ये मी ठेवलेला छानपैकी सेट झालेला आहे आणि एकदम हॉटेल कस हॉटेलमध्ये जसा मिळतो तसाच झालेला आहे. शेजवान फ्राईड राईस बनवण्यासाठी मी कांद्याची पातमधले कांदा मी घेतलेला आहे, कोबी बारीक चिरलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, फरसबी घेतलेली आहे, गाजर बारीक चिरलेला आहे, कांद्याची पात मधला पात घेतलेला आहे, हे बघा, आलं घेतलेलं आहे, लसूण आणि कोथिंबीरीचे देठं हे नक्की वापरा शेजवान फ्राईड राईस बनवण्यासाठी. सगळ्या मी थोड्या थोड्या प्रमाणात मी कट केलेल्या आहेत, तेही बारीक चिरलेल्या आहेत. आता आपण शेजवान फ्राईड राईस बनवून घेऊया. शेजवान फ्राईड राईस बनवण्यासाठी अशी लांब अशी कढई घ्या मोठी आणि मधून अशी पातळ अशी घ्या, त्यामुळे जो स्मोकी फ्लेवर असतो तो छानपैकी तशा तसाच राहील. आणि कुठे आपण शेजवान फ्राईड राईस खातोस ढाब्यामध्ये किंवा हॉटेलमध्ये तर ते लोक मोठीच कढई वापरतात आणि मधून अशी पातळ असते. तर मी कढई गरम करत ठेवलेली आहे, तेल घालत आहे दोन ते तीन टेबलस्पून. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला फास्टच ठेवायची आहे, स्लो करायची नाही आहे. लसूण घालत आहे आणि चायनीज राईससाठी लसूण जास्त घाला. आलं घालत आहे आणि कोथिंबीरीची जी देठं आहे ती घालत आहे.
छानपैकी परतून घेऊया. आता आपल्याला कांदा जो कापलेला आहे तो घालायचा आहे. जर तुम्ही गॅस स्लो केलात त्यामुळे जो स्मोकी फ्लेवर असतो शेजवान फ्राईड राईसमध्ये तो लागणार नाही. फरसबी घालत आहे, शिमला मिरची, गाजर आणि कोबी. तुमच्याकडे जो जे काही आहे ते तुम्ही घालू शकता. आता मी छानपैकी परतून घेते. स्लो गॅस केला त्यामुळे भाज्यांना पाणी सुटेल आणि नरमही सुद्धा होतील, त्यामुळे गॅस फास्टच ठेवायचा आहे. भाज्या तीन ते चार मिनिटं परतून घेते. मीठ घालत आहे एक चमचा आणि अर्धा. लक्षात ठेवा, भातामध्ये पण आपण मीठ घातलेलं आणि भाज्यांमध्ये पण मी मीठ घातलेलं आहे आणि सॉसेसमध्ये पण मीठ असतं, तर जपून मीठ घाला. तीन ते चार मिनिटं मी ह्या भाज्या परतून घेते. मीठ घातल्यामुळे लगेच भाज्या शिजतील. भाज्या तीन ते चार मिनिटं परतून घेतलेले आहे. आता आपल्याला सॉसेस घालायचे आहेत, ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, रेड चिली सॉस घालत आहे, दीड चमचा मी घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. डार्क सोया सॉस घालत आहे दीड चमचा आणि शेजवान चटणी ती घालत आहे दोन चमचे. अजून थोडं घालत आहे. आता मी हे परतून घेते. दोन मिनिटं चांगलं परतून घेते. आता आपण जो भात शिजवून थंड करत ठेवलेला फ्रीजमध्ये, बासमती राईस किंवा कोलम राईस तुम्ही वापरू शकता, तो मी घालत आहे. आणि गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे, कारण का शिजवलेला भात घालत आहे.
आता खालून वर असं आपल्याला घालायचं आहे. हे बघा तुम्हाला दाखवते, जेणेकरून आपला बासमती तांदूळ म्हणजे भात किंवा कोलम राईस तुटणार नाही. हे बघा खालून आणि असं टाकायचं असा, म्हणजे भात किंवा शीत भात तशा तसेच हे बघा असे राहतात. तुम्ही हा राईस बासमती राईस तांदूळ रात्री तुम्ही शिजवून तुम्ही करू शकतात. रात्री शिजवा चांगला, थंड करा आणि फ्रीजमध्ये ठेवा. तर तुम्हाला सकाळी टिफिनला द्यायचं असेल तर तुम्ही हे रात्री करू शकता. फक्त सकाळी भाजी चिरून मग घाला, मग भात असा शिजवून तुम्ही करू शकता तसं. आणि आपल्याला जर कमी जास्त वाटत असेल सॉस वगैरे तर तुम्ही घालू शकतात वरून. वरून आपण कांद्याची पात घालूया, शेवटी घालायची कांद्याची पात आणि मिक्स करून घेऊया. हे प्रमाण मी जे सांगितलं आहे, दोन पेलाचं बासमती तांदूळ घेतलेलं आहे, सगळं प्रमाण सकट हे तीन माणसांना पुरेसं होतं, म्हणजे पोटभर असं होतं. हा शेजवान फ्राईड राईस हा तीन माणसांना होतो. तर तुम्ही नक्की करून बघा. प्लेटमध्ये सर्व करून घेते. वरून कांद्याची पात घालते सजावटीसाठी. आपला तयार झाला व्हेज शेजवान फ्राईड राईस, एकदम छानपैकी झालेला आहे. जर तुम्हाला शेजवान फ्राईड राईसमध्ये कलर घालायचा असेल लालसर, तर फूड कलर येतो रेड कलरचा, तर तुम्ही वापरू शकता, पण गरज लागत नाही, कारण सॉसेसमध्येच शेजवान चटणी सगळेमध्येच छानपैकी कलर येतो. तर जर तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकतात. तर या थर्टी फर्स्टमध्ये हा शेजवान फ्राईड राईस तुम्ही नक्की करून बघा. एकदम मोकळासर असं झालेला आहे, चमचमीत असं झालेलं आहे. पहिली टिप्स म्हणजे व्हेज शेजवान फ्राईड राईससाठी बासमती तांदूळ किंवा, अ, कोलम तांदूळ हा जुना तांदूळ वापरायचा, दोघांपैकी एक वापरायचा. आणि हे ते, हे तीन जणांना आरामात पुरतो. दोन कप मी दोन पेलाचं मी मेजरमेंट सांगितलेलं आहे, तीन जणांना एकदम पोटभर असा हा व्हेज शेजवान फ्राईड राईस हो-, होतो. आणि सेकंड टिप, टिप्स म्हणजे भात चा-, ता-, पाणी चांगलं उकळून घ्या, त्यामध्ये मीठ आणि लिंबू हे नक्की घाला आणि, आणि नंतर मग भिजवलेले तांदूळ वीस मिनटं भिजवलेले आहेत, त्यानंतर मग ते तांदूळ घालायचे आणि सात ते आठ मिनटं शिजवल्यानंतर चांगला भात शिजतो आणि मग तो पाणी गाळून घ्या आणि थंड झाल्यानंतर ते तां म्हणजे भात शिजवलेला भात फ्रीजमध्ये सेट करायला ठेवा, म्हणजे हॉटेलसारखा एकदम छानपैकी होतो. आणि मग सगळे सॉसेस घालात, पण लसूण चांगली अशी मूठभर अशी घ्या, कारण का शेजवान फ्राईड राईसला लसूण चांगली लागते. आणि से व्हेज शेजवान फ्राईड राईससाठी मोठी कढई घ्या आणि मधून अशी पातळ अशी घ्या, त्यामुळे स्मोकी फ्लेवर ह्या शेजवान फ्राईड राईससाठी छानपैकी लागतो. तर तुम्ही नक्की या टिप्स फॉलो करा. Thank you.